रामकृष्ण हरी. सादर करीत आहे पांडुरंगाचा एक अभंग. आ सावळा श्रीरंग माझा पांडुरंग, सावळा श्रीरंग माझा पांडुरंग, होईन देवा तुझ्या भजनात दंग, होईन देवा तुझ्या भजनात दंग. गाईन अभंग सप्तसुरासंग, गाईन अभंग सप्तसुरासंग, होईन देवा तुझ्या भजनात दंग, होईन देवा तुझ्या भजनात दंग. भक्ती ही माझी थोडी, माया ही तुमची वेडी, लागू दे माझ्या मनाला हरिनामाची गोडी. भक्ती ही माझी थोडी, माया ही तुमची वेडी, लागू दे माझ्या मनाला हरिनामाची गोडी. बंध मायेचे तोडी, जरी मी असलो अनाडी, भवसागरी तरू दे तुझ्या भक्तीची होडी. देवा कळू दे अर्थ, जाईल व्यर्थ, घडू दे तुझा छंद, देवा घडू दे तुझा छंद. गळा तुळशी माळ लाविन मी गंध, गळा तुळशी माळ लाविन मी गंध, होईन देवा तुझ्या भजनात दंग, होईन देवा तुझ्या भजनात दंग. सावळा श्रीरंग माझा पांडुरंग, सावळा श्रीरंग माझा पांडुरंग, होईन देवा तुझ्या भजनात दंग, होईन देवा तुझ्या भजनात दंग. चंद्रभागेच्या तीरी वशे तुझी पंढरी, भक्ती पाहून भक्ताची उभा तू विटेवरी. चंद्रभागेच्या तीरी वसे तुझी पंढरी, भक्ती पाहून भक्ताची उभा तू विटेवरी. ज्ञानोबाची ज्ञानेश्वरी, नामदेवाची पायरी, तुक्याच्या तालावरी नाचे विठू श्रीहरी. सखुजनाई आणि मीराई होती कीर्तनात धुंद, कीर्तनात धुंद.
आजीवन भक्त उधळी तिरंग, आजीवन भक्त उधळी तिरंग. होईन देवा तुझ्या भजनात दंग, होईन देवा तुझ्या भजनात दंग. सावळा श्रीरंग माझा पांडुरंग, सावळा श्रीरंग माझा पांडुरंग. होईन देवा तुझ्या भजनात दंग, होईन देवा तुझ्या भजनात दंग. गाईन अभंग सप्तसुरासंग, गाईन अभंग सप्तसुरासंग. होईन देवा तुझ्या भजनात दंग, होईन देवा तुझ्या भजनात दंग, होईन देवा तुझ्या भजनात दंग. रामकृष्ण हरी. सादर करीत आहे पांडुरंगाचा एक अभंग. सखे चल ग पंढरी जाऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. सखे चल ग पंढरी जाऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. विठुरायाचं दर्शन घेऊन सावळ्या हरीला डोळ्यानं पाहू. विठुरायाचं दर्शन घेऊन सावळ्या हरीला डोळ्यानं पाहू. सखे चल ग पंढरी जाऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. सखे चल ग पंढरी जाऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. आली आषाढीची वारी, घेऊन पताका खांद्यावरी. आली आषाढीची वारी, घेऊन पताका खांद्यावरी. बघ निघाले वारकरी न मुखी बोलतोय जय जय हरी. चल आपण ही सामील होऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. चल आपण ही सामील होऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. सखे चल ग पंढरी जाऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. सखे चल ग पंढरी जाऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. जाऊ चंद्रभागेच्या तीरी, तिथं स्नान केल्यावरी. जाऊ चंद्रभागेच्या तीरी, तिथं स्नान केल्यावरी. घेऊ पुंडलिक दर्शन भारी, न लागली दर्शनाला बारी. बारीमध्ये ग सामील होऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. बारीमध्ये ग सामील होऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ.
सखे चल ग पंढरी जाऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. सखे चल ग पंढरी जाऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. मना लागली हुर हुर, कधी पाहीन पंढरपूर. मना लागली हुर हुर, कधी पाहीन पंढरपूर. तेथून थोडंसं आहे दूर न जनाबाईचं गोपाळपूर. जनाबाईचा संसार पाहू, विठुरायाचं दर्शन घेऊ. जनाबाईचा संसार पाहू, विठुरायाचं दर्शन घेऊ. सखे चल ग पंढरी जाऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. सखे चल ग पंढरी जाऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. येता पंढरी पाहून मन गेले हो बहरून. येता पंढरी पाहून मन गेले हो बहरून. पंढरीचा महिमा भारी न सांगती संत भक्त जन. भावभक्तीन बुक्का वाहू, विठुरायाचं दर्शन घेऊ. भावभक्तीन बुक्का वाहू, विठुरायाचं दर्शन घेऊ. सखे चल ग पंढरी जाऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. सखे चल ग पंढरी जाऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. विठुरायाचं दर्शन घेऊन सावळ्या हरीला डोळ्यान पाहू. सखे चल ग पंढरी जाऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. सखे चल ग पंढरी जाऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ. विठुरायाचं दर्शन घेऊ, विठुरायाचं दर्शन घेऊ.